नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, शिक्षक बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. तर कर्मचाऱ्यांच्या वरिष्ठ व निवड श्रेणी संवर्गात प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता माहिती उपलब्ध करून देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, या पत्रान्वये उपरोक्त शासन निर्णयान्वये प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ शिक्षक यांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे मार्फत नियोजन सुरू आहे. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांच्या वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी सेवा अंतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता पोर्टल विकसित करण्यात येत आहे. सेवार्थ प्रणालीमधील अद्ययावत माहिती सदर पोर्टलसाठी आवश्यक असल्याने आदिवासी विकास विभागाच्या शाळेतील शिक्षकांची सोबतच्या विहित नमुन्यातील रिअल टाईम माहितीचा सेवार्थ प्रणाली API सेवापूर्व विभागाच्या वेबसाईटवर ईमेल IDवर लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी ही विनंती करण्यात आलेली आहे. तर या संदर्भातची माहिती हे preservice edu department@maa.ac.in या ईमेल IDवर लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासंबंधाने परिपत्रक. तर येणाऱ्या दिवसामध्ये ज्या ज्या कर्मचाऱ्यांना आपले सेवा अंतर्गत प्रशिक्षण पूर्ण करायचं आहे त्यांच्याकरिता ऑनलाईन पोर्टलची व्यवस्था करण्यात येणार आहे. तर याच्या ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि याची ताजी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की मिळेल. तर परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.